छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
दिनांक तीस मे रोजी कॉन्फेडरेशन ऑफ कॉन्फेडरेशन इंडस्ट्रीमार्फत अन्नपूर्णा संपतराव ढोरे यांना त्यांच्या सामाजिक कार्य, आरोग्य, शिक्षण, महिला सक्षमीकरण, बालविवाह प्रतिबंध इत्यादी क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याबद्दल आणि विशेषतः आरोग्य क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल सन्मानचिन्ह आणि एक लाख रुपये अशा वुमन एक्झेम्पलार दोन हजार पंचवीस या राष्ट्रीय पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलाय. सदर पुरस्कार महिला आणि बालकल्याण मंत्री श्रीमती अन्नपूर्णा देवी यांच्यामार्फत देण्यात आलाय. हॉटेल ताज पॅलेस, नवी दिल्ली येथे कॉन्फेडरेशन ऑफ इंडियन इंडस्ट्रीज मार्फत आयोजित कार्यक्रमामध्ये सदरील पुरस्कार सोहळा एक हजारपेक्षा अधिक विविध राज्यातील उपस्थित अधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये पार पडलाय. या राष्ट्रीय पुरस्कारासाठी संपूर्ण भारतातून चारशे पंधरा अर्ज सी I नवी दिल्ली यांच्याकडे दाखल झाले. त्यापैकी केवळ वीस सामाजिक कार्यकर्त्यांची निवड करण्यात आली आहे आणि विविध राज्यातून आरोग्य क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या पाच महिलांची निवड करण्यात आली. यामध्ये श्रीमती अन्नपूर्णा ढोरे या मराठवाडा ग्रामीण विकास संस्था, छत्रपती संभाजीनगर येथे दोन हजार बारापासून कार्यरत आहेत. दोन हजार बारा ते दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये आरोग्य क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करताय. या संस्थेमध्ये कार्यरत असताना विविध विषयांवर या अतिशय मेहनत, जिद्द आणि चिकाटीने काम करताय. विविध पदभार त्यांनी स्वीकारलेत आणि वेळेची पर्वा न करता कुटुंब आणि नोकरीची धुरा अतिशय उत्कृष्टपणे सांभाळली आहे. अन्नपूर्णा ढोरे यांनी गेल्या पंधरा वर्ष छत्रपती संभाजीनगरमध्ये राहून आयुष्य जगण्याला कोणाचीही साथ नसताना कौटुंबिक जबाबदारी सांभाळत सामाजिक क्षेत्रात केलेली ही उल्लेखनीय कार्य हे समाजासाठी आणि समाजातील महिलांसाठी प्रेरणादायी ठरलंय. मराठवाडा ग्रामीण विकास संस्थेमध्ये राहून त्यांच्या कामामुळे तसेच ग्रामीण तसेच शहरातील आरोग्यसेवा सुधारणा, बालविवाह प्रतिबंध, एच I V AIDS यांसारख्या विषयांमध्ये लक्षणीय बदल घडून आले. पुरस्कार स्वीकारताना अन्न- अन्नपूर्णा म्हणाल्यात, हा पुरस्कार हा केवळ माझा नाही तर माझ्यासोबत काम करणाऱ्या संपूर्ण टीमचा आणि माझ्या प्रगतीमध्ये साथ देणाऱ्या प्रत्येक व्यक्तीचा आहे. सोबतच माझे कार्यालय मराठवाडा ग्रामीण विकास संस्था याचाही मला सार्थ अभिमान आहे. आणि आज महाराष्ट्रातील छत्रपती संभाजीनगर सोबतच एम जी व्ही एसचे नाव महिला सन्मान क्षेत्रामध्ये राष्ट्रीय पातळीवर गाजले, त्यामुळे मला सार्थ अभिमान आहे, असं मत त्यांनी यावेळी व्यक्त केलं आहे. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी निलेश गोंधळे, कन्नड, छत्रपती संभाजीनगर.